#BloodForBabasaheb अर्थात माझा रक्त बाबासाहेबांसाठी या अभियानांतर्गत सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून इथं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी बरेच मान्यवर सदिच्छा भेट देत आहेत. तसेच आपल्या आजच्या ह्या रक्तदान शिबिरासाठी डॉक्टर पल्लेलू आपल्याला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
भारतरत्न, भारतीय राज्यघटना शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व Babasaheb यांच्या 6 डिसेंबर परिनिर्वाण दिनानिमित्त प्रथमतः मी डॉक्टर योगेश पल्लोलू, वैद्यकीय अधिकारी, सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आज डॉक्टर वैशंपायन मेमोरियल शासकीय स्मृती वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाच्या वतीने सालाबादाप्रमाणे यंदाही आपल्या सिव्हिल हॉस्पिटलचे surgeon doctor Audumbar Maske sir यांच्या अथक प्रयत्नातून आज शहरामध्ये दानासारखे अतिशय महत्त्वाचा उपक्रम या सोलापूर शहरामध्ये महापरिनिर्वाणाच्या निमित्ताने होतोय. उपक्रम आहे ज्याच्या माध्यमातून रक्त संकलन होणार आहे. ते रक्त संकलन अत्यंत गरजू आणि जे अत्याधिक अवस्थेत आहेत, सिरियसमध्ये आहेत, दुर्घटनेमध्ये सापडलेले आहेत किंवा HIV cancer तर रोगामध्ये संसर्गित आहेत, जे बेशुद्ध अवस्थेत कोमात आहेत, अशा रुग्णांना रक्त आणि रक्ताबरोबर त्यातून निर्माण होणारे प्लाझ्मा हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्या रक्त संकलनातून रक्त आणि प्लाझ्मा देऊन आपण लोकांचे प्राण वाचवण्याचे अतिशय महत्त्वाचा उपक्रम या माध्यमातून होत आहे. मी doctor Audumbar Maske sir, doctor Sonawane, doctor Sethe madam आणि त्यांचे सगळे टीमचे मी मनपूर्वक त्यांना मी अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो.